Vijay Wadettiwar यांनी उज्ज्वल निकम यांच्याबाबत केलेल्या विधानावरून भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी सवाल उपस्थित केले. पुस्तकातील विधानं सत्य मानायचं की न्यायालयाचा निकाल, असा सवाल शेलारांनी केलाय. तसंच या प्रकरणी उद्धव ठाकरेंनी आपली भूमिका मांडावी असं आवाहनही त्यांनी केलंय.
वडेट्टीवार यांची क्लिप आमच्याकडे आहे. ते जेव्हा हे बोलले त्यावेळेला त्यांनी कुठल्याही पुस्तकाचा दाखला दिलेला नाही, कुठल्याही गोष्टी पुनरुल्लेखित केलेला नाही. कसाब आणि कसाबला झालेली शिक्षा, कसाबने आतंकवादी केलेला हमला, कसाबच्या मागे असलेला पाकिस्तानी आतंकवादी हात आणि निवाडा जो न्यायालयाने दिला यावर त्यांचं मत काँग्रेसच्या समर्थनार्थ आहे की नाही याचाही खुलासा, थेट प्रश्न आम्ही उद्धवजींना त्या ठिकाणी करतो आणि त्यांनी त्याचं उत्तर द्यावं अशी त्या ठिकाणी विनंती करतो.